आपण पाहत आहोत इंडिया न्यूज आर सेवन, भारताचा आवाज.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेच्या अर्जाची मुदत वाढवून द्या. नेहरू युवा मंडळ अध्यक्ष प्रदीप पट्टेबहादूर यांच्यासह अनेक विद्यार्थ्यांची समाज कल्याण आयुक्त यांच्याकडे मागणी. उच्च माध्यमिक व महाविद्यालयीन शिक्षण घेत असलेल्या अनुसूचित जाती जमातीतील मागासवर्गीय विद्यार्थ्यांकरिता समाज कल्याण विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर योजनेमार्फत विद्यार्थ्यांना भोजन, रूम भाडे, शैक्षणिक भत्ता म्हणून स्वाधार योजना सुरू केली आहे. सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षाकरिता समाज कल्याण विभागामार्फत स्वाधार योजना आवेदन अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागवण्यात आले होते. या आवेदनपत्राची अंतिम तारीख ही सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस देण्यात आली होती, परंतु अनेक विद्यार्थ्यांचे आवेदन फॉर्म तांत्रिक ऑनलाईन पद्धतीने येणाऱ्या अडचणीमुळे भरणे झाले नाही. त्यामुळे सदर विद्यार्थी हे या योजनेपासून वंचित राहणार नाहीत आणि त्यांना आधार आर्थिक शैक्षणिक बाबींमध्ये अडथळे निर्माण होणार नाही, याकरिता आपण सदर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेची आवेदन फॉर्म भरण्याची तारीख ही वाढवून देण्यात यावी, अशी मागणी नेहरू युवा बहुउद्देशीय मंडळाचे अध्यक्ष प्रदीप पट्टेबहादूर यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी उपस्थित स्वाधार योजना लाभार्थी विद्यार्थी आकांक्षा कांबळे, रोशनी चंद्रशेखर, राणी सरकट सरसकटे, प्रियंका खंडारे, पल्लवी लाटे, पायल राऊत, माधुरी भगत, सारिका गायकवाड, प्रेरणा कांबळे, आरती गाभणे, अभिजित उचित, गोविंद चंद्रशेखर, निखिल चंद्रशेखर, साक्षी पडघान, मंगेश पडघान, पूजा वानखेडे, अजित उचित, प्रफुल्ल तायडे, सिकंदर आगम यांच्यासह अनेक विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. इंडिया न्यूज आर सेवन मुख्य संपादक अनवर खान.
आज दिन आज दिनांक सोळा डिसेंबर समाज कल्याण आयुक्त विभाग येथे आम्ही आलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना याची लास्ट डेट सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस आहे, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे काही विद्यार्थ्यांचा फॉर्म हा भरण्यात गेलेला नाही. त्यामुळे आमचे असे निवेदन आहे की स्वाधारचा फॉर्म भरण्याची डेट ही वाढून मिळावी. ओके.